फ्रेंड्स, जय सेवालाल. स्वागत आहे तुमचं आपल्या banjara girl या चॅनलमध्ये. तर तुमच्याकडे पाऊस पडतोय का नाही सांगा. आमच्याकडे तर पुण्यात खूप पाऊस पडतोय. अशा वातावरणामध्ये माझ्या मिस्टरांना खाऊ वाटलेत फिश. मग ते जाऊन त्यांनी फिश घेऊन आलेत. त्यांनाच आवडतात घरामध्ये, मी नाही खात, माझा मुलगा पण नाही खात. तर त्यांनी त्यांच्यासाठी अर्धा किलो चिलाबी म्हणतात बघा ह्या माशाला, ते चिलाबी मासे घेऊन आले होते. तर मग दुपारी मला भाजी करायला सांगितली, तर मग मी म्हटलं चला व्हिडिओ शेअर करावा तुमच्यासोबत, कशा पद्धतीनं भाजी बनवली ती. तुम्ही काही चुकलं असेल तर मला सांगा. मग मी कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकलं. तेल टाकल्याच्या नंतर लसूण अद्रक पेस्ट होती आपल्या खलबत्त्यामध्ये, तो लसूण थोडासा बारीक केलेला होता तो टाकला. त्याच्यानंतर मी अगोदरच कांदा आणि खोबरं गॅसवर भाजून घेतलं होतं. त्यामध्ये थोडंसं आलं टाकून, हे आपली कोथिंबीर टाकून वाटण करून घेतलं होतं. मग ते तेलामध्ये मस्तपैकी परतलं बघा चांगलं तेल सुटेपर्यंत. नंतर थोडीशी त्यामध्ये हळद टाकली आणि fish curry मसाला त्याने आणला होता येताना, तो fish curry मसाला पण त्यामध्ये ॲड केला. नंतर ना आपला घरगुती काळा मसाला तिखट, आणि ते मला खूप वास येतो त्या माशाचा, म्हणून त्यांनीच मासे स्वच्छ करून दिलेले होते. मग ते मी दाखवले बघा तुम्हाला आता. मग मी त्यामध्ये तेल सुटल्याच्या नंतर ना मसाल्याला थोडंसं पाणी टाकलं, मसाला खाली लागू नये म्हणून, करपू नये म्हणून पाणी टाकलं आणि मस्तपैकी मासे टाकून दिले. माशाला थोडंसं खालीवरी केलं, मसाल्यामध्ये मिक्स केलं व्यवस्थित आणि नंतर ना मी गरम पाणी टाकले त्याच्यामध्ये. तर गरम पाणी तरीसाठी मी टाकते प्रत्येक, म्हणजे ज्या पातळ भाज्या करते ना रस्सा, त्या तरी येण्यासाठी आणि त्याचं चविष्ट बनतात गरम पाण्यामुळे, म्हणून मी गरम पाणी टाकते. आणि माशाला काही जास्त शिजवायची गरज नसते, लगेचच ते शिजतात. मग एक आता हे बघा माझी कशी भाजी दिसते, कशी तरी दिसायला लागली ना, लाल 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 एकदम मस्तपैकी. तरी फक्त एकट्या माणसासाठी भाजी आहे. तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेज असेल तर माणसं शिळी पण भाजी खातात, तर मी एकट्या माणसासाठी एवढी भाजी बनवली. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.